नमस्कार. ईश्वरी अर्णवला भेटलेली असते त्यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, राकेशजींबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. तुम्हाला काय गरज आहे माझ्या लग्नाबद्दल बोलायची? तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील तिथे आलेले असतात आणि ते तर काय तमाशाच घालतात. ईश्वरीच्या वडिलांना तर काही अक्कलच नाही असं काहीतरी वागत असतात. अर्णव काय सांगतोय हे तर ऐकूनच घ्यायला तयार नसतात. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, बाबा बाबा प्लीज शांत व्हा, बाबा तुम्ही नका उगाच ओरडू. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, मी तुला सांगितलं होतं ना याला नाही भेटायचं म्हणून, तरीसुद्धा तू याला का भेटलीस? काय गरज होती तुला याला भेटायची? एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, मी सगळं काही सहन करेन पण हा खोटेपणा सहन करणार नाही. आता चल. आणि ते ईश्वरीचा हात धरतात आणि तिला घेऊन जात असतात. तेवढ्यात मात्र अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि तो ईश्वरीला बोलतो, मी तुझा हात सोडणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, माझ्या मुलीचा हात सोड. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तू माझं ऐकल्याशिवाय इथून जायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरीच्या वडिलांचा राग अनावर होतो आणि ईश्वरीचे वडील अर्णवच्या सणसणीत कानाखाली मारतात. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला अर्णव रागाने ईश्वरीच्या वडिलांकडे बघत असतो. अर्णव ईश्वरीच्या वडिलांना बोलतो, तुम्ही फक्त मिस इंदोरचे वडील आहात आणि वयाने मोठे आहात म्हणून मी गप्प बसलोय. खरं सांगायचं तर मी तुमच्या लेकीच्या भल्याचंच सांगत होतो. तुम्ही वडील आहात ना तिचे, तरीसुद्धा तुम्हाला ऐकून घ्यावंसं वाटत नाही. उद्या जर का तुम्हाला हे सत्य कळालं ना तेव्हा मात्र तुम्ही माझ्याकडे हात जोडाल आणि माझ्याशी माफी मागाल की खरोखर त्यावेळेला जर का मी तुझं ऐकलं असतं तर कदाचित आज ही वेळच माझ्यावरती आली नसती. हे बघा ईश्वरीचे बाबा, तुम्ही आहे ना वेळेवरती वेळेवरती माझं ऐकून घ्या, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल हा. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, तुला तुला काहीच वाटत नाही का रे? तुझ्या एक सणसणीत कानाखाली लगावून दिली तरीसुद्धा लाजग्यासारखं अजून बोलतोच आहेस. अरे जरा तरी लाज बाळग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज थांबवा हे सर्व, कशाला उगाच भांडण करताय उखरून. अर्णव सर उगाच भांडणं करू नका, प्लीज प्लीज अर्णव सर हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमचं काहीच ऐकणार नाही आहे. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, म्हणजे म्हणजे तुम्ही काय करणार आहात? तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील पुन्हा एकदा हात उचलायला जाणार, तेवढ्यात मात्र अर्णवचा मामा येऊन ईश्वरीच्या वडिलांचा हात धरतो आणि तो जोरात हात फेकत म्हणतो, बस झाला, माझा भाचा तुम्हाला काही बोलत नाही म्हटल्यावरती तुम्ही तर हात उचलतच चाललायत. अहो तुमच्याकडून जाऊ देतो, तुमच्याकडून काही अपेक्षाच नाही. पण काय ग ईश्वरी, अर्णवचा स्वभाव कसा आहे तुला चांगलं माहिती आहे ना? अर्णव जर का तुला काही सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा ऐकून तरी घे ना. उद्या आयुष्याची माती होण्यापेक्षा आज जर का सत्य ऐकलंस तर कदाचित स्वतःचं आयुष्य थांबवशील उद्ध्वस्त होण्यापासून. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामा तुम्ही काय बोलताय आणि काय चाललंय? मामा तुम्ही माझ्या वडिलांशी कसं बोलताय? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी आम्हाला सुद्धा तुझी काळजी आहे, मान्य आहे तुझ्या बाबांइतकी नसेल, पण तुझ्या बाबांच्या डोळ्यांवरती एक अंधारी पट्टी बांधलेली आहे, ज्या त्या पट्टीपुढे ते बघतच नाही आहेत. आपल्या मुलीचा हात आपण योग्य माणसाच्या हातात देतोय की नाही या गोष्टीचा त्यांनी कधी विचारच केलेला नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, माझे बाबा जो निर्णय घेतील तो योग्यच असणार. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हो तुझे बाबा जो निर्णय घेतील तो योग्य असणार. तुला त्या राकेशशी लग्न करायचं आहे ईश्वरी, जा जा मिस इंदोर त्या राकेशशी लग्न कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या राकेशशी लग्न करायला निघालेस ना त्या तुझ्या बाबांनी ठरवलेल्या राकेशचं पहिलं लग्न झालंय. हे ऐकताच ईश्वरीच्या वडिलांची पायाखालची जमीनच सरकते. ते लगेच बोलतात, गप्प बस रे, खोटारडा आहेस तू. अरे मी माणसांचे चेहरे ओळखतो, राकेशजी आमच्याशी खोटंच बोलू शकत नाही याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, थांबा ईश्वरीचे बाबा, एवढी घाई करू नका, कारण तुम्हाला काही गोष्टी माहितीच नाही आहेत ईश्वरीचे बाबा. तुम्हाला जर का माहिती असतं ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ज्या अर्णव राजे शिर्केशी बोलताय, जो अर्णव राजे शिर्के तुम्हाला ते राकेशचं सत्य सांगतोय, त्या राकेशची बायको स्वतः अर्णव राजे शिर्केची बहीण आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला धक्का बसतो आणि ईश्वरी बोलते, अंजलीताई, अंजलीताईंचा नवरा राकेशजी आहेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो, कितीही मानायचं नाही ठरवलं तरी सुद्धा अर्णव राजे शिर्केच्या बहिणीचा नवरा राकेशच आहे. अगं तो एक नंबरचा नालायक माणूस आहे, नालायक. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, माझा या गोष्टीवरती विश्वास नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, जशी तुम्हाला तुमच्या मुलीची काळजी आहे ना काका, तशी माझ्या बहिणीची मला काळजी आहे. आम्ही दोघंच एकमेकांना आहोत. लहानपणी आम्ही आमच्या आईवडिलांना गमावलंय. मी माझ्या बहिणीच्या डोळ्यात एकही अश्रू बघू शकत नाही. मिस इंदोर, तुला तर माहितीच आहे, त्या बहिणीची शपथ घेऊन मी तुला सांगतो, माझ्या बहिणीचं कम नशिबाने का होईना पण त्या नालायक माणसाशी लग्न झालंय.
हे ऐकताच ईश्वरीला धक्का बसतो. त्यावेळेला मामा स्वतःच्या मोबाईलमधला फोटो आणि लग्नाचे फोटो ईश्वरी आणि ईश्वरीच्या वडिलांना दाखवतात. हाच आहे तो नराधम ज्याने आमच्या अंजलीला फसवलं. हाच आहे नराधम ज्याचं बाळ आमच्या अंजलीच्या पोटात वाढतंय. या नराधमाला तर आम्हाला सोडायचंच नाही, पण आम्हाला ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही म्हणून आम्ही हा सर्व प्लॅन रचला होता. पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. जा जा, तुम्हाला तुमच्या लेकीचं भलं कळतं ना? मान्य आहे हो, आपल्या बा प्रत्येक बापाला असंच वाटतं की आपल्या लेकीला सुख मिळावं, आपली लेक सुखी राहावी. पण खरोखर ती लेक सुखी आहे की नाही हे आधी तुम्ही बघा आणि नंतर मग विचार करा ना. खरोखर आपल्या मुलीचा हात आपण कोणाच्या हातात देतो हे तरी बघा. लहानपणापासून तिला आपण अगदी खोडाप्रमाणे वाढवलेलं असतं. त्या लेकीचा हात देताना मात्र त्या मुलाचा भूतकाळ कसा आहे, तो मुलगा कसा आहे या गोष्टीची शहानिशा न करता तुम्ही ईश्वरीचं लग्न करायला निघालात. खरंच कमाल आहे तुमची, मानलं पाहिजे तुम्हाला. ईश्वरीचे बाबा, मान्य आहे तुम्ही तुमच्या लेकीचा निर्णय योग्यच घ्याल, पण अर्णव राजे शिर्के कधीच चुकत नाही. अहो तुमच्यापेक्षा अर्णव राजे शिर्केची अवस्था बिकट आहे, कारण त्याच्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. अहो तो राकेश तर नराधम आहेच, त्याला तर आम्ही अद्दल घडवणार आहोत, पण त्यासाठी तुमच्या दोघांची साथ आम्हाला पाहिजे. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील हात जोडायला जातात, तेव्हा लगेच अर्णव त्यांचे हात पकडतो आणि म्हणतो, काका तुम्ही मला मारलं त्याचं वाईट नाही वाटलं, तुम्ही मोठे आहात, तुम्ही फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवायचा, तुमचे हात हे आशीर्वादासाठी आहेत, हात जोडण्यासाठी नाहीत. आणि मी तुमच्याकडून तशी कशी अपेक्षा करतच नाही. मी फक्त एकच गोष्ट सांगेन काका, स्वतःच्या लेकीच्या आयुष्याचा नीट विचार करा. आता मास्टर प्लॅन रचायची वेळ आहे आणि त्या राकेशच्या कंबरट्यात लाथ घालायची वेळ आली आहे. आता तुम्ही ठरवा काय करायचं आणि काय नाही ते. मी तर सज्ज आहे मिस इंदोरला या सर्व गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, ज्या माणसाने माझ्या अंजलीताईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्या नराधमाला ही ईश्वरी इंदोरी झटका दाखवणारच. आता तुम्ही बघाच मी काय करते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मास्टर प्लॅन रचून अर्णव रा राजे शिर्के, मामा, ईश्वरी आणि ईश्वरीचे वडील राकेशला चांगलंच तुडवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.